सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील घटनेनंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रीपदाचे मुख्य मुख्य दावेदार अजितदादा पवार यांच्यावर विरोधकांकडून टीकेची मालिका सुरू आहे मात्र या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी आज मिर्जेत स्वाभिमानी आंबेडकरी समाजाकडून अनोखा उपक्रम राबवण्यात आला कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून झाली त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला यावेळी अजितदादा पवार यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत अशा घोषणा देण्यात आल्या बहुजन समाजाचे सडेतोड नेतृत्व म्हणून अजित पवार ओळखले जातात मंत्री पदाचे दावेदार असल्यामुळे त्यांच्यावर विरोधकाकडून मुद्दाम टीका होत असल्याचा आरोप स्वाभिमानी आंबेडकरी समाजाकडून करण्यात आला अजितदादा पवार हे बहुजनांचे खरे नेतृत्व असून त्यांचे खच्चीकरण करण्याचा विरोधकांचा डाव कधीही यशस्वी होणार नाही स्वाभिमानी आंबेडकरी समाज त्यांच्यासोबत ठामपणे उभा आहे असा इशारा स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर कुमार कांबळे यांनी दिला रुमाजी नाईकांचा जिल्ह्यातील माडा तालुक्यातील कुरडू या गावामध्ये गेल्या पाच सहा दिवसामध्ये जो प्रकार घडला त्या प्रकाराबद्दल महाराष्ट्रभरातून वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येत आहेत त्या सगळ्या प्रतिक्रिया जर एकंदरीत बघितल्या तर राज्याचं बहुजन समाजातील नेतृत्व आणि मुख्यमंत्री पदाची दावेदारी असणाऱ्या किंवा त्यांची क्षमता असणाऱ्या त्या पदावर पोहोचणे इतपत असे राज्याचे कार्यतत्पर धाडशी सडेतोड बोलणारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सातत्यानं टीकेचं लक्ष केलं जातंय त्यांच्यावर टीका केली जाते मी ह्या सर्व आठ दिवसातल्या बातम्या बघितल्यानंतर मला जाणवलं की आपल्या राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत आणि आपण त्यांच्यासाठी या आपली भूमिका ही मांडणं गरजेचं आहे म्हणून आज स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या वतीनं आम्ही अजितदादांच्या फोटोला दुग्धाभिषेक केलेला आहे त्याच कारण असं की मूळ घटना काय होती क्रुडू गावामध्ये त्या आय पी एस अंजना कृष्णा मॅडम गेल्या त्या तिथे जाण्यापूर्वी त्यांना कुणाचा फोन आला होता तर मी तहसीलदार बोलतोय असं खोटं कुठल्या व्यक्तीने सांगितलं होतं ह्या प्रकरणाची चौकशी आज अखेर झाली नाही त्या खोटा बनाव करणाऱ्या तहसीलदार आहे असं सांगणाऱ्या व्यक्तीच्या सांगण्यावरून अंजना कृष्णा मॅडम त्या गावामध्ये गेल्या गावामध्ये गेल्यानंतर त्यांनी गावातल्या कुठल्याही नागरिकांशी कागदपत्रांशी पाहणी केली नाही चौकशी केली नाही त्या कारवाईच्या मूडमध्ये होत्या ठीक आहे आपण कारवाई करताय त्याबद्दल दुमत नाही पण तुम्ही प्रोबेशनरी डीवायस पी म्हणून करमाळ्याचे काम करत आहात प्रोबेशनरी डीवायस ला किती अधिकार असतात अशा एखाद्या दुसऱ्या विभागातल्या कारवाई संदर्भात आपण त्या ठिकाणी जात असताना त्या विभागाच्या तहसीलदार असतील प्रांत असतील जिल्हाधिकारी असतील यांना आपण कळवलं होतं का किंवा तुमच्या प्रोबेशनरी पिरियड मध्ये तुम्ही म्हणून काम करताय तुम्ही तुमच्या पी किंवा एस पी न कळवलं होतं का ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या वाटतात पण असं काही घडलं नाही उलट विषय काय झाला की त्या गावामध्ये कायदा व सुव्यवस्था बिघडू नये या आय पी एस मॅडम कुणाचं ऐकत नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर तिथल्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी डायरेक्ट अजितदादांना फोन लावला अजितदादांना महाराष्ट्राचं व्याप आहे अजितदादांनी आता मराठा आंदोलनातून मुंबई श्वास सोडला होता त्यात गणपती गणेश उत्सवाचा मोठा भव्य दिव्य असा उत्साह चालू उत्सव चालू होता त्यामध्ये मुंबईचं टेन्शन ह्या मंत्रिमंडळाला होतं अजितदादांनी बोलताना काय सांगितलं मुंबई सारखा विषय इतका गहन झालेला असताना आपण हा मुरमाचा विषय घेऊन काय बसलाय